नमस्कार, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा लाडकी बहीण योजनेसंदर्भात आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता उद्या जमा होणार आहे, परंतु या महिलांना हप्ता जमा होणार नाही. कोणत्या अशा महिला आहे व त्यांचे काय कारणे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. लाडकी बहिणीचा सहावा हप्ता जर तुमच्या घरात या वस्तू असतील किंवा हे जर कारणं असतील तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. सुरुवातीला तुम्ही या चॅनलला नवीन असताल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. लाडली बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी चालू केलेली आहे. याचे 5 हप्ते सगळ्या महिलांना जमा झाले आहे, परंतु आता 6वा हप्ता ज्या महिलांना मिळणार नाही, मग त्या कोणत्या महिला आहे व त्याची काय कारणे आहे त्याच्यासाठी आजचा आपला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सर्वांना माहिती आहे, मुख्यमंत्री जी लाडकी बहीण योजना अंतर्गत सर्वांना 1500 रुपये मिळालेले होते, परंतु आता सरकारने काही निकष लावलेले आहे. ते निकष कशा प्रकारे आहे व त्याच्यासाठी काय अटी आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बनणार आहोत. सध्या महाराष्ट्रात महायुती सरकार परत आलेलं आहे आणि या महायुती सरकारने 1500 ऐवजी आता हा हप्ता 2100 रुपये केलेला आहे. मग आता हा 2100 हप्ता कोणाला येणार कोणाला येणार नाही त्याच्यासाठी काहीतरी निकष टाकलेले आहे. कारण का बघा, सरकारने पहिल्यांदा जे हप्ते दिले ते सर्व महिलांना दिले होते, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचे निकष लावण्यात आलेले नव्हते. परंतु आता जे काही त्यांच्या ॲपवरती जे काही 7 महत्त्वाचे मुद्दे आहे ते महत्त्वाचे मुद्दे आता आपल्याला सरकार बघणार आहेत. पहिली जी महत्त्वाची घोषणा आहे की सर्वांना वाटप तारीख फिक्स झालेली आहे. उद्यापासून सगळ्यांना 2100 रुपये जमा होणार आहे. मग ते 2100 रुपये जमा होताना या 7 गोष्टी सगळ्यांच्या बघितल्या जाणार आहे. त्याच्यामध्ये जर काय महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहे त्याच्यासाठी पहिल्यांदा सरकारने हे जाहीर केलेलं आहे की किती महिलांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहे. तर 2100 रुपये खाते राज्यातील 2.34 कोटी माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेंना मिळणार आहे. 13 लाख बहिणींचे अर्ज अजूनही पेंडिंग आहे. यानंतर बघा, आपण जर बघितलं तर या कोणत्या 7 अशा ज्या अटी आहे त्या महिलांना हे खाते येणार नाही, पैसे येणार नाही. पहिले जे आहे बघा, जर तुमच्या कुटुंबाचं एकत्रित कुटुंबचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तरीही तुम्हाला हा खात्यामध्ये हप्ता येणार नाही. मग तुम्ही आपला उत्पन्न एकदा बघून घेणं महत्त्वाचं आहे. किंवा त्या व्यतिरिक्त दुसरी जी महत्त्वाची अट आहे, तुमच्या घरामध्ये तुमचे पती, तुमचा भाऊ किंवा तुमचे इतर घरातील उत्पन्न जे काही उत्पन्न देणारे माणसं आहे त्यांचं उत्पन्न जर आयकर दाते असतील किंवा इन्कम टॅक्स रिटर्न भरत असतील तरीसुद्धा तुम्हाला हा हप्त्याचा जो काही लाभ आहे तो लाभ मिळणार नाही. यासाठी महिलांनी बघून घेणं महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्हाला कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यानंतर तिसरा जो महत्त्वाचा नियम आहे, जर तुमच्या घरातील सदस्य नियमित कायम सरकारी, निमसरकारी उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा इतर आस्थापनावरती असतील तर तुमचं वेतन हे 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल तरीसुद्धा तुम्हाला हा हप्ता येणार नाही. म्हणजे सरकारी नोकरी किंवा निमसरकारी नोकरीमध्ये कुणीही घरातील सदस्य नसावा. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा. कारण का सरकारचं असं म्हणणं आहे, एकच योजनेचा लाभ एका वेळेस एका महिलेला भेटला पाहिजे. जर दोन महिला दोन वेळेस एक लाभ घेत असेल तर ती सरकारबरोबर केलेली फसवणूक आहे. म्हणून आपण एकच लाभ कोणता तरी घेऊ शकता. त्यानंतर कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार नको आहे. म्हणजे का, कारण का त्यांना इतर सरकारी सुविधा मिळत असतात, त्यांना ही सरकारी सुविधा मिळणार नाही. तर आपल्या घरातील जर कोणी असे असेल तर आपण ह्या फॉर्म भरलेला नसावा, नाहीतर आपल्यावरती हा फॉर्म भरल्यानंतर कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यानंतर सहावी जी महत्त्वाची अट आहे बघा, ज्या ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्डावरती आहेत किंवा कॉर्पोरेशनवरती आहे तरीसुद्धा आपल्याला हा हप्ता येणार नाही. तर आपल्या घरातील कोणी सदस्य सरकार किंवा राजपत्रित अधिकारी असेल तरीसुद्धा आपल्याला हा खाते येणार नाही. त्याच्यानंतर सातवी महत्त्वाची अट ही मागच्या वेळेस बऱ्याच महिलांनी बघितली नव्हती, कारण ही बघा काय आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, शेती व्यवसायाशी रिलेटेड जे वाहन आहे ते सोडून त्याच्यामध्ये ट्रॅक्टर आहे किंवा इतर जे काही वाहन असेल तरीसुद्धा तुम्हाला लाडली बहीणचा हप्ता येणार नाही. या सर्व अटी सर्व महिलांनी बघायच्या आहे तरच तुमचा लाडली बहीणचा हप्ता येणार आहे. जर या अटी तुम्ही व्यवस्थित बघितल्या नाही तर भविष्यात तुमच्याकडून आलेले पैसे हे वसूल करण्यात येतील असं सरकारचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही पत्र भरून दिलेलं आहे. तुम्हाला इतर काही माहिती पाहिजे असतील लाडकी बहीण योजनेची तर तुम्ही या हप्ते जे काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. अशा इतर अजून माहितीसाठी लाडली बहीण योजना जे काय पोर्टल आहे, लाडली बहीण योजना महा ई गव्हर्नमेंट या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही बघू शकता किंवा याच्या संबंधित जर काही क्युरी असेल तर अशा सेविकांकडे आपण विचारू शकता. येत्या 1 ते 2 दिवसात जे काही आपले लाडले बहीणचे हप्ते आहे ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. नवीन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बटन दाबल्यानंतर आता ह्या हप्त्यांना द्यायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला ही व्हिडिओ माहितीपर वाटले असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला बेल आयकॉन प्रेस करा आणि नवीन नवीन माहिती सगळ्यात आधी मिळवण्यासाठी जॉईनचं बटन प्रेस करून जॉईन तुम्ही होऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.